खान्देश महोत्सवात शुक्रवारी सायंकाळी न्यू होम मिनिस्टर खेळ पैठणीचा खेळ रंगला. क्रांती नाना मळेगावकर आयोजित खेळ पैठणीचा या कार्यक्रमात महिलांच्या विविध स्पर्धा झाल्या. त्यात मोठ्या संख्येने महिलांनी भाग घेतला.
नव्हती. अहो, जमतंय ना मला? कुणाला जाऊ दे, त्यांचं बाळ रडतंय घरी. जर समजा हा कार्यक्रम टेरेसवर असता तर वहिनी खाली कार्यक्रम वर राहिला असता. मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात जी बस भाऊजी, बस भाऊजी, ओळख जुनी तुमची धरून मनी, ओळख जुनी तुमची धरून मनी, काय करू सांगा मी कहरजी.
बक्षिसे व पैठण्या आमदार सीमा हिरे यांच्या हस्ते देण्यात येऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी रश्मी हिरे यांनी मनोगत व्यक्त केले.
ह्या या ठिकाणी तुम्ही बघाल की खानदेश संस्कृतीमध्ये खाद्यपदार्थ असतील, बहिणाबाई चौधरी, जातं, उखळ मुसळी या सगळ्याची देखील प्रदर्शनी मांडली आहे.
त्याच्यापेक्षा मोठा उपाय मेळावी करू शकतो. आणि त्यांचं मॅडम आहेत ना, जाईन करून करतात. हो मॅडम, ऐका ना, त्यांना त्यांना त्यांना
हा कार्यक्रम किंवा हा खान्देश महोत्सव घेण्याचा एक उद्देश असा आहे की आपली जी खानदेशची संस्कृती आहे, महाराष्ट्रात खानदेश हा खूप मोठा भाग आहे आणि त्यातील बरेच लोक नाशिकमध्ये स्थायिक झालेले आहेत.
ह्या जेवढ्या मोठ्या उखाणा घेतील त्याच्या डबल तुम्ही घ्यायचं असं म्हणतोय. हा नका देऊ, चालू द्या ते दोन्ही.
तर त्यासाठी त्यांचा एक उत्सव, त्यांना आपला हा उत्सव वाटावा म्हणून आमदार सीमाताई हिरे यांनी हा उत्सव चालू केलेला आहे.
आणि नाही आलं तरी पाच हजार रुपये बक्षीस देतील ते. नाही नाही, ते आपण वरून देऊया आर्थिक साह्य खान्देश महोत्सव फिरण्यासाठी.
आणि आतला ह्या ह्या वर्षीचा मुख्य आकर्षण म्हणजे हास्य सम्राट भाऊ कदम यांचा रविवारी इथे खूप मोठा कार्यक्रम होणार आहे.
माईक पकडतो करून टाका.
मी सगळ्या नाशिककरांना विनंती करेल की त्यांनी खास या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं आणि भाऊ कदम यांच्या या प्रयोगाला खूप खूप चांगला प्रतिसाद द्यावा.
आज सकाळी माजी उपमुख्यमंत्री व आमदार छगन भुजबळ, माजी खासदार समीर भुजबळ यांनी खान्देश महोत्सवाला भेट दिली. आमदार सीमा हिरे आणि महेश हिरे यांनी छगन भुजबळ, समीर भुजबळ यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. छगन भुजबळ, समीर भुजबळ यांनी प्रदर्शनातील विविध स्टॉलला भेटी देऊन पाहणी केली. त्यानंतर व्यासपीठावर छगन भुजबळ, समीर भुजबळ यांचा आमदार सीमा हिरे व महेश हिरे यांनी स्मृतिचिन्ह देऊन सत्कार केला. यावेळी रश्मी हिरे यांच्या वाढदिवसानिमित्त रश्मी हिरे यांना भुजबळ यांनी पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या आणि मनोगत व्यक्त केले.
आमदार सीमाताई हिरे आणि त्यांच्या सर्व संचानं केलं, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो. आणि अशा कार्यक्रमामध्ये हा पक्षविरहित म्हणजे कुठल्याही पक्षाचा असेल हा महत्त्वाचा मुद्दा नाही, मुद्दा जो आहे या राज्यातील, या देशातील एका विशिष्ट संस्कृतीचा आहे की खानदेश संस्कृती जपण्यासंदर्भातला आहे आणि म्हणूनच सगळ्यांनी त्याला पाठिंबा द्यावा, त्याच्यावर प्रेम व्यक्त करावं, सहयोग सहभाग त्याच्या कामात घ्यावा, हा त्याच्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा आहे. आज मुलांची जे मुलींची डान्स कॉम्पिटिशन वगैरे आहे, यातूनच जे आहेत फार लोक फार मुलं मुली पुढे येत असतात. अगदी टी व्हीवर सुद्धा आपण पाहतो, एवढी एवढी मुलं ज्या पद्धतीनं ते नाटक सादर करतात, ज्या पद्धतीनं ते नाच सादर करतात, ज्या पद्धतीने ते गातात, हे पाहिल्यानंतर मोठा प्रचंड आश्चर्याचा धक्का बसतो की किती टॅलेंटेड मुलं जे आहेत आज आपल्याला पाहायला मिळतात.
आमदार सीमा हिरे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
विनंतीला मान देऊन आज या आपल्या कार्यक्रमाला उपस्थिती दिली त्याबद्दल त्यांचं मी मनापासून खूप आभार मानते. खरं तर गेल्या आता मला वाटतं सतरा ते अठरा वर्ष झाले साहेब, नगरसेविका असताना पंधरा वर्ष सलग मी हा उपक्रम राबवला आणि त्यानंतर आता मोठ्या स्वरूपात या ठिकाणी आम्ही दोन वर्षापासून करत आहोत. यामुळे अनेक महिला आज स्वयंस्फूर्तीने त्या स्वतः उद्योग करत आहेत, अनेक जणी उभ्या राहिल्या आहेत, काहींनी स्वतःचे उद्योग सुरू केलेत, उद्योजिका बनल्या आहेत आणि त्यामुळे आम्हाला फार आनंद होतो की अशा या महोत्सवांमधून महिलांना एक स्वतःचा आत्मविश्वास, एक कॉन्फिडन्स तयार होतो आणि त्या स्वतः उभ्या राहत आहेत. त्यामुळे निश्चितच याच्यातून यापुढे देखील अनेक महिला यापुढे जातील याची मला खात्री आहे.
याप्रसंगी भुजबळ यांच्या समवेत राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष रवींद्र पगार, दिलीप खैरे, बाळासाहेब कर्डक आदी मान्यवर उपस्थित होते. रविवारी चला हवा येऊ द्या फेम भाऊ कदम यांच्या कार्यक्रमाने महोत्सवाची सांगता होणार आहे. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, सिडको.